नमस्कार, आज मी तुमच्यासोबत उपवासाची थाळी शेअर करत आहे. उपवासानिमित्त मी बरेचसे पदार्थ बनवले, तेच तुमच्यासोबत शेअर करते. गुरुपौर्णिमेनिमित्त मी इथे khichadi, शेंगदाणा चिक्की, sabudanavada, शेंगदाण्याचे लाडू, sabudanakheer, शेंगदाण्याची आमटी, चिवडा, वेफर्स आणि हिरवी मिरची इतकं सगळं बनवलेलं आहे. हेच सगळे पदार्थ मी कमीत कमी वेळेमध्ये कसे बनवले हेच आपण पाहूयात. सुरुवातीला मी साबुदाणे भिजत घालत आहे. साबुदाणे मी रात्री भिजत घातले होते आणि समान क्वांटिटीमध्ये तीन वेगवेगळ्या भांड्यामध्ये भिजत घातले होते, कारण मला हेच साबुदाणे sabudana kheer, sabudana khichadi आणि साबुदाणा वडासाठी वापरायचे होते. साबुदाणे आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आणि जेवढे साबुदाणे आहेत तितकं किंवा थोडंसं अगदी वर इतकं पाणी घालायचे, साबुदाणे छान भिजतात. इथे मी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून घेताना मी शेंगदाणा खिचडीसाठी, शेंगदाणा लाडूसाठी आणि चिक्कीसाठी हेच शेंगदाणे वापरत आहे. अशा प्रकारे शेंगदाणे भाजल्यामुळे शेंगदाणे सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजले जातात, खरपूस होतात आणि काळे डागही पडत नाहीत. साल काढल्यानंतर एकदम मस्त असे शेंगदाणे भेटतात. अशा प्रकारे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ते थंड करून साल काढून घ्यायचे. आपण आता इथे चिक्की बनवत आहोत. चिक्कीसाठी पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्येच एक कप इतकी इतका गूळ टाकलेला आहे. जितका गूळ घ्यायचा तितके शेंगदाणे घ्यायचे आणि चिक्कीसाठी शेंगदाणे घेताना त्याची संपूर्ण साल काढून टाकायची आहे. गूळ थोडासा शिजल्यानंतर आपला पाक तयार होतो, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. सगळ्या शेंगदाण्यांची साल काढून दोन भाग केलेले आहेत. आता गूळ शिजले आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. चिक्कीची सगळीच प्रोसेस फटाफट करावी लागते. गुळाच्या पाकामध्ये शेंगदाणे टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एकदम चिकट असं मिश्रण तयार झालेलं आहे. परफेक्ट असं मिश्रण तयार झाल्यानंतर आता हे चिक्की बनवण्यासाठी तयार आहे. एका ताटाला तूप लावून घ्यायचे व हे मिश्रण टाकून पसरवून घ्यायचे. त्याच्यासाठी आपण कलथा, नाईफ किंवा मग पेलाचा वापर करू शकतो. आपल्या आपल्या आवडीप्रमाणे चिक्की पातळ थापून घ्यायची आहे. आता आपली चिक्की तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम चकचकीत चमकदार अशी चिक्की तयार झालेली आहे. गरम गरमच चिक्कीच्या वड्या पाडून घ्यायच्यात, नाहीतर नंतर त्याचे तुकडे पडतात. आपापल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये आपण चिक्कीच्या वड्या पाडू शकतो. फक्त सात ते आठ मिनिटांमध्ये माझी ही चिक्की तयार झालेली आहे.
अगदी थोड्याशा म्हणजेच अगदी दोन ते तीन इन्ग्रेडियंट्समध्ये तयार होणारी ही चिक्की तुम्ही कधीही बनवून ठेवू शकता. लहान मुलांसाठी रोज खाण्यासाठी किंवा मग उपवासासाठीही वापरता येते. अगदी खुसखुशीत अशी आपली चिक्की तयार झालेली आहे. आता khichadi पाहूयात. इथे मी पाच मीडियम साईजचे बटाटे उकडायला टाकत आहे. हेच बटाटे आपल्याला खिचडीमध्ये तसेच sabudanavada आणि आमटीमध्ये वापरायचे आहेत. चिक्कीसाठी वापरलेल्या शेंगदाण्यांची संपूर्ण साल मी काढली होती, पण खिचडीसाठी आणि साबुदाणा वड्यासाठी जे शेंगदाणे वापरायचे आहेत त्याची साल सगळी काढायची नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काढू शकता. मी इथे साल वापरलेली आहे. खिचडीसाठी मी एक चमचा इतकं तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे परतवून घेत आहे. शेंगदाणे परतल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची कापून घातलेली आहे. मिरची परतताना त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मिरची व्यवस्थित परतली की त्यामध्ये साबुदाणे टाकायचे, शेंगदाणे टाकायचे. साबुदाण्याच्या खिचडीसाठी तसेच वड्यासाठी मी एकत्रित कूट करून घेतलेला आहे. कूट मी इथे फार जाडही नाही आणि फार बारीक नाही अशा प्रकारे बनवलेला आहे. दाण्याचा कूट टाकून khichadi व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायची आहे. एका वाफेमध्येच आपली khichadi तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे खिचडीचे दाणे शिजलेले आहेत. हा जो एक सफेद दाणा आहे, अशी khichadi असेल तर ती कच्ची असते आणि पानेरी दाणे झाले तर समजायचं की आपली khichadi शिजलेली आहे. त्यामध्येच आता मी बटाटे कापून घालत आहे. कापून घेतलेल्या बटाट्यावर चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे आणि हेच बटाटे खिचडीमध्ये टाकून khichadi देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. khichadi एकदम कमी असेल तर ती पटकन शिजते आणि khichadi जर जास्त असेल, जास्त प्रमाणामध्ये असेल तर तिला शिजायला वेळ लागतो. आता इथे मी लिंबू पिळून घेत आहे, यामुळे khichadi सॉफ्ट बनते आणि चवही छान येते. त्याचप्रमाणे साखर टाकत आहे एक मोठा अर्धा चमचा. तशी khichadi मऊ झालेली होती, सॉफ्ट झालेली होती, परंतु साखर आणि लिंबूमुळे चव देखील येते आणि बराच वेळ khichadi मऊ राहते. आता आपल्याला झाकण ठेवून एक वाफ द्यायची खिचडीला, म्हणजे पूर्णपणे आपली khichadi खाण्यासाठी तयार आहे. आता आपण पाचच मिनिटांमध्ये लाडू तयार करून घेणार आहोत. लाडूसाठी मी इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत, जे की खिचडीसाठी सोलून ठेवलेले होते तेच हे शेंगदाणे आहेत. कामात कामं केल्यामुळे बराच वेळ वाचतो, हाच थाळी बनवतानाचा फायदा होतो आणि कमी वेळेमध्ये अनेक पदार्थ तयार होतात. इथे मी घेतलेल्या शेंगदाण्यामध्ये एक वेलची टाकून व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेत आहे. मिक्सर चालू बंद करून शेंगदाणे व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित बारीक झालेले आहेत शेंगदाणे. एक फुल कप शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी मी एक सपाट कपाहूनही थोडेसे कमी इतका गूळ घेतलेला आहे. गूळ आणि दाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून मिक्सरला लावून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे लाडू बांधून घ्यायचे. सगळं मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये तूप तेल काहीही टाकायचं नाहीये. शेंगदाण्याला तेल सुटतं, त्यामुळे लाडू छान वळले जातात आणि गुळाचा देखील ओलावा असतोच.
दाण्याचं आणि शेंगदाण्याचं कूट मिक्सरला लावल्यानंतर ते कडक असं बनतं. आपल्याला त्या गुठळ्या किंवा तो जो कडकपणा आहे तो फोडून घ्यायचा आहे, व्यवस्थित मऊ करून घ्यायचे आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता लाडू सहज वळत आहेत. अगदी सहज आपले अप्रतिम असे लाडू तयार झालेले आहेत. मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. एक कप शेंगदाण्याचे सहा लाडू तयार झालेत. आता आपण शेंगदाण्याची आमटी पाहूयात. एकदम पटकन अशी तयार होते. आमटीसाठी मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून देखील घेऊ शकता. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे एकदम व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. जर शेंगदाणे जाडे भरडे राहिले तर आमटीमध्ये पाणी वर साचतं आणि शेंगदाणे खाली जाऊन बसतात. एक चमचा तूप टाकलेला आहे. जिरी टाकलेली आहे. तुम्ही जर खात असाल तर जिरी टाका, नाही टाकली तरी चालते. शेंगदाण्याचं वाटण टाकायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, पण हे खूप उडतं त्यामुळे काळजी घ्यायची. कच्चे शेंगदाणे थोडेसे परतले तर छान चव येते. थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे. घट्ट पातळ पाहून तुम्ही आमटी बनवू शकता. आता इथे मी एक बटाटा कापून टाकलेला आहे. हवं असेल ते टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. मीठ टाकून आमटी पाच मिनिटं उकळून घ्यायची की आपली आमटी तयार होते. पुढे आपण साबुदाण्याची खीर पाहूयात. मस्त घट्ट अशी खीर बनवणार आहोत आपण. खिरीसाठी मी इथे एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाले पण उकळीपूर्वीच मी दाखवलेले दोन कप साबुदाणे टाकलेले आहेत. साबुदाणे जर छान भिजलेले असतील तर खीर पटकन शिजते. खीर शिजत आली आहे, त्यामुळे त्यामध्ये मी थोडेसे कापलेले बदाम टाकलेले आहेत. एक छोटा ग्लास इतकं दूध टाकलेलं आहे. पाणी बऱ्यापैकी आटलेलं होतं. खीर खाली लागू नये म्हणून मधून मधून हलवत राहायचे. चवीनुसार साखर टाकलेली आहे. मिक्स करून थोडा वेळ उकळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खीर मस्त घट्ट अशी तयार झालेली आहे. थोडीशी वेलची पूड टाकून मिक्स करून घ्यायची. मस्त हेल्दी, टेस्टी आणि घट्टसर साबुदाणा खीर तयार आहे. साबुदाणा खीर ही उपवासासाठी तर केलीच जाते, पण लहान मुलांना डेली देण्यासाठी ही खीर उत्तम पर्याय आहे.
आता पुढील पदार्थ sabudana vada. मस्त टम्म फुगलेला sabudana vada. Sabudana vada बनवण्यासाठी मी ते थोडे साबुदाणे घेतलेले आहे. त्यामध्ये दोन बटाटे, थोडीशी जिरी, मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार बारीक कापलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. बटाटे व्यवस्थित कुस्करून मिक्स करून घ्यायचे. आता हातावर थोडंसं तूप घेऊन मी वडे तयार करणार आहे, जेणेकरून त्या माझ्या हाताला चिकटणार नाही. शेवटी पुन्हा एकदा एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, जेणेकरून वडे फुगतात पण फुटत नाहीत. एकदम इझिली वडे तयार होतात. मी सगळे वडे तयार करून घेत आहे. तेल ऑलरेडी मी गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे. आता मी एक एक वडा सोडत आहे. सगळे वडे एकसाथ सोडून मी तळून घेणार आहे. वड्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे वडे सहसा फुटत नाहीत, तरी देखील काळजीपूर्वक तळले पाहिजेत. दोनही बाजूनी व्यवस्थित वडे तळून घेतलेले आहेत. आपले वडे तयार आहेत. आता आपण काढून घेऊयात. मस्त असा टम्म फुगलेला sabudana vada देखील आपला तयार झालेला आहे. आता आपण पुढील पदार्थ पाहूयात. आता या सगळ्या गोष्टी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, ज्याच्यामध्ये चिवडा, वेफर्स आणि हिरवी मिरची आहे. आधी मी वेफर्स तळून घेत आहे. या होममेड वेफर्स आहेत, मी उन्हाळी पदार्थामध्ये घरी बनवून ठेवलेल्या होत्या. बटाट्याच्याच आहेत, बटाट्याचे वेफर्स आणि बटाट्याचा चिवडा करत आहे मी. आता हा बटाट्याचा किस देखील तळून घ्यायचा आहे. हीट मीडियम ठेवायची, हीट जास्त असेल तर हे दोन्ही पदार्थ चटकन जळून जातात. आता आपला चिवडा व्यवस्थित तळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किस वेफर दोन्ही तळून झालेला आहे. आता याच्यामध्ये शेंगदाणे टाकत आहे. बटाट्याचा किसाचा चिवडा बनवण्यासाठी त्यामध्ये मी थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी हिरवी मिरची टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकून चिवडा तयार झालेला आहे. मस्त कलरफुल असा चिवडा तयार झाल्यानंतर आपण आता हिरव्या मिरच्या तळून घेऊयात. मिरच्या देखील तयार झालेल्या आहेत. आता आपण त्यावर मीठ टाकूयात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थाळीमध्ये तीन गोड पदार्थ आहेत, त्यामुळे तोंडी लावण्यासाठी मिरच्या बनवल्या आहेत. आता आपण आपली उपवासाची थाळी सर्व करूयात. सर्वात आधी मी इथे दोन वडे ठेवलेले आहेत, sabudana vada, khichadi, नंतर दोन मिरच्या, वेफर्स आणि आता इथे चिवडा ठेवत आहे. आता इथे साबुदाण्याची खीर घेतलेली आहे, नंतर चिक्की आणि लाडू. sabudana vada कसा झालाय ते पाहूयात.
तुम्ही पाहू शकता बाहेरून टम्म फुगलेला आणि आतून एकदम मस्त पोकळ झालेला आहे. चिक्की देखील खुसखुशीत झालेली आहे. मी ही थाळी गुरुपौर्णिमा निमित्त बनवली होती. आता पुढे श्रावणामध्ये खूप सारे उपवास असतात, तुम्ही देखील अशी थाळी बनवा, खा, सर्वांना खाऊ घाला. हेल्दी खा, हेल्दी राहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.